स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. R.K. Laxman हे फार प्रसिद्ध असे व्यंगचित्रकार होते. त्यांच्या संदर्भातलं एक व्यंगचित्र फार प्रसिद्ध आहे. त्यांना मॅग्सेसे अवॉर्ड मिळालं, पुरस्कार मिळाला आणि ते असे त्यांच्या जागेवरती बसलेले आहेत आणि त्यांच्या दरवाजासमोर सगळ्या राजकीय नेत्यांची रांग लागलेली आहे आणि तो एक छोटासा त्यांचा हे दाखवलेला आहे. तो त्यांना असं म्हणतो आहे की ते सगळे तुम्हाला रॉयल्टी मागतायत, म्हणजे तुमचे व्यंगचित्र प्रसिद्ध होण्यामध्ये, तुमचे व्यंगचित्र गाजण्यामध्ये ह्या सगळ्या राजकीय नेत्यांचा वाटा आहे, कारण त्यांची व्यंगचित्र तुम्ही काढलीत किंवा तुमच्या व्यंगचित्राला त्यांनी विषय पुरवले, असं ते R.K. लक्ष्मणच्या संदर्भात मला वाटतं विकास हळवे यांनी काढलेलं व्यंगचित्र होतं. तसं आता आमच्या बाबतीत सुद्धा आहे की आमच्या आता Analyser न्यूजचे 5.5 लाखच्या पुढे सबस्क्रायबर झालेले आहेत आणि लाखो करोडो लोक तुम्ही बघता. त्याचं फार मोठं श्रेय हे सगळे जे राजकीय नेते आहेत त्यांना जातं, कारण की त्यांनी असे उलटे सुलटे वक्तव्य केले नाही तर आम्ही व्हिडिओ कुठून करणार आणि आम्ही व्हिडिओ नाही केले तर तुम्ही कसं पाहणार. आता मी तुम्हाला म्हणजे राहुल गांधी काय कमी पडले, उद्धव ठाकरे काय कमी पडले, त्याच्यानंतर संजय राऊत, सुषमा अंधारे, आपण ह्यांच्या पंक्तीमध्ये कुठे कमी नाहीत, आपण पण काहीतरी पराक्रम गाजवलाच पाहिजे असं म्हणून जे चिरंजीव आदुबाळ ठाकरे आहेत ते असे वेगवेगळी वक्तव्य करतात, काहीतरी चिमखडे बोल बोलतात आणि मग आम्हाला व्हिडिओ करायला संधी मिळते. पहिले तुम्ही त्यांचे चिमखडे बोल ऐका, म्हणजे मी तुम्हाला पुढे सांगतो.
समोरून अफजल शाह अब्दाली येतील, अफजल खान येतील, आम्ही अनेक लोक हे मोगल जे आहेत दिल्लीमधले भाजपवाले हे आपल्या रांगावर येतील, धमकवण्याचा प्रयत्न करतील, ईडी, IT, CBI आपल्या समोर आणण्याचा प्रयत्न करतील, पण त्यांना डोळ्यात डोळे मिळून सांगा की आम्ही तुम्हाला घाबरत नाही, आम्ही दिल्ली समोर झुकणार नाही, झुकवं तर तुम्हाला झोकू, हा महाराष्ट्र झुकणार नाही.
बघितलं, चिरंजीव आदुबाळ यांनी असे चिमखडे बोल त्यांचे काढलेले आहेत की दिल्ली पुढे आम्ही झुकणार नाहीत, अफजल खान आले, मोगल आले आणि त्यांच्या पुढे आम्ही झुकणार नाहीत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता आम्ही 2019च्या उद्धव ठाकरे यांच्या शपथविधीच्या नंतर, म्हणजे उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदी शपथ घेतली तेव्हापासून, म्हणजे मला वाटतं 26 नोव्हेंबरची तारीख आहे, 26 नोव्हेंबर 2019 ते आजची तारीख म्हणजे 29 ऑगस्ट 2024 या जवळपास सगळ्या 5 वर्षाच्या, 4.75 वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही मला एक तरी असं छायाचित्र दाखवा, राहुल गांधी, प्रियंका वाड्रा, सोनिया गांधी या तिघापैकी कोणीतरी मातोश्रीच्या दरवाजावर उंबरठ्यावर आलेलं आहे. एक मला तुम्ही चित्र दाखवा, जुनं तर जाऊ द्या बाजूला काय.
उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पद हवं होतं, त्यासाठी त्यांनी वाटेल त्या तडजोडी केल्या, सगळ्या लांड्या लबाड्या केल्या, धोका दिला, निवडणूक पूर्व जी युती आहे ती सगळी तोडली. आम्ही झुकणार नाहीत असे म्हणणारे हे जे आदुबाळ आहेत हे तेव्हा काय आणि कसे कोणापाशी झुकलेले होते? सिल्वर ओकवरती कोण चकरा मारत होतं? तुम्ही त्या काळातलं शरद पवारांनी एकदा तरी मातोश्रीला भेट दिली का? फोटो दाखवा. मी तुम्हाला चॅलेंज देतो, आव्हान देतो. उद्धव ठाकरेंचे आजही जे निष्ठावंत सैनिक स्वतःला म्हणून घेतात त्यांनाही माझं आव्हान आहे. बाळासाहेब ठाकरे उठून दुसऱ्या कुठल्या राजकीय नेत्याकडे दिले जसा असा फोटो तुम्हाला सापडत नाही, तसं उलट उद्धव ठाकरेंनी या मुख्यमंत्री पदाच्या कालखंडामध्ये त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, भाजपला धोका दिला, 26 मला वाटतं काहीतरी ऑक्टोबरला निकाल लागले ते 26 नोव्हेंबर, एक महिना आहे त्याच्यातला, नंतरही पुढं या सगळ्या कालखंडामध्ये हे सिल्वर ओकवरती कशा चकरा मारत होते, दिल्लीला कशा चकरा मारत होते, वेगवेगळ्या निमित्ताने हे जाऊन कसे सोनिया गांधीला भेटलेले आहेत. राहुल गांधी, प्रियंका वाड्रा, सोनिया गांधी आधी तर नाहीच नाही, पण या काळात कधीही मातोश्रीवरती आलेले नाहीत. शरद पवार आधी बाळासाहेब ठाकरे असताना मातोश्रीवरती गेलेले होते, पण जेव्हा महाविकास आघाडीचं सगळी चर्चा सुरू झाली, भाजपला धोका दिल्याच्या नंतर देवेंद्र फडणवीस यांचे फोन घेणं बंद केल्याच्या नंतर उद्धव ठाकरेंनी शरद पवार एकदाही मातोश्रीवरती गेलेले नाहीत. एकही फोटो दाखवा मला. सोनिया गांधी, बरं ते सोडा, ह्यांचे राज्य पातळीवरचे नेते सुद्धा हे फोन उचलत नाहीत, ही तक्रार माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी केलेली होती. पण या सगळ्या कालखंडामध्ये न काँग्रेसचे नेते कधी तिकडे गेले, न शरद पवार कधी तिकडे गेले, न यांचे ज्येष्ठ राहुल गांधी यांच्या पदयात्रेचा समारोप झाला Mumbai ला, पण तरीही राहुल गांधी मातोश्रीवरती गेले नाहीत. राष्ट्रपती निवडणुकीच्यासाठी जी निवडणूक झाली त्या सगळ्या संदर्भामध्ये जेव्हा काँग्रेसच्या नेत्यांनी भारतभर दौरे केले पण कोणीही मातोश्रीवरती गेलं नाही, मातोश्रीचे उंबरठे झिजवले नाहीत, तेव्हा उद्धव ठाकरेंच्या खासदारांनी सरळ भाजपच्या उमेदवाराला मत दिले, द्रौपदी मुर्मूंना मत दिलेली होती. म्हणजे हे इकडं बोलायला लागले, दिल्ली पुढे झुकणार नाही आणि चित्र आत्ताच असं आहे, मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करा म्हणून स्वतः यांचे पिताश्री, आता त्यांना काय म्हणावं मला कळेना, कारण की पोस्टरवरती ह्यांनी त्यांचं वर्णन अर्जुन केलेलं आहे, यांना अभिमन्यू म्हणलेलं आहे आणि बाळासाहेब ठाकरेंना पितामह म्हणलेलं आहे. म्हणजे आता हे नात्यांची काय त्यांनी घोळ करून टाकलेला आहे त्यांचे तेच जाणे. sushil kulkarni आमच्याकडे चांगला व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर मी काही जास्त बोलत नाही. आदित्य ठाकरे यांनी हे स्पष्ट करावं की तुम्ही जेव्हा दिल्लीला जाता, तुम्ही जेव्हा 10 जनपथला जाता, तेव्हा ते नेमकं काय असतं, झुकणं काय असतं? म्हणजे तुमच्याकडे प्रत्यक्ष मातोश्रीवरती भाजपचे सगळे ज्येष्ठ नेते त्या काळामध्ये आलेले आहेत. अटल बिहारी वाजपेयी सारखे उत्तुंग व्यक्तिमत्वाचे नेते आले, लालकृष्ण अडवाणी आले, सगळे नेते येऊन गेले.
ह्याच्या नेमकं उलट तुम्ही जेव्हा महाविकास आघाडी तयार केली, तुमच्या पिताश्रींनी, परमपूज्य पिताश्रींनी मुख्यमंत्री पदाचं ते आसन त्यांना ते त्याच्यावरती ते आसनाधिष्ठ झाले. तुम्ही स्वतः त्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री झालात. या सगळ्या कालखंडामध्ये दिल्ली कधी येऊन तुमच्या मातोश्रीचं त्यांनी झुकणं सोडाच, मातोश्रीचा उंबरठा तरी झिजवला का सांगा. आणि ह्याच्या नेमकं उलट अगदी आत्ता मुख्यमंत्री पदाचा उमेदवार करा म्हणून शरद पवार ऐकत नाहीयेत, मिठाची गुळणी धरून गप्प बसलेले आहेत. काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, नानासाहेब पटोले काही बोलायला तयार नाहीत. म्हणून उद्धव ठाकरे उठून दिल्लीला गेले होते, त्याला नेमकं काय म्हणतात ह्यांनी मला त्याची व्याख्या स्पष्ट करून सांगावी. भाजपचे नेते तिथून येतात, प्रत्यक्ष मातोश्रीवर येतात, बाळासाहेबांना भेटतात, हे सगळं म्हणजे काय आहे? आणि उलट तुम्ही उठता आणि दिल्लीला जाता आणि त्या सोनिया मातेच्या चरणी लोळण घेता म्हणजे काय? हे जरा ह्या आदूबाळांना कोणीतरी समजून सांगावं. ह्यांचे जे चिमखडे बोलेत किंवा ह्यांच्या डिक्शनरीमध्ये, ह्यांच्या शब्दकोशामध्ये झुकण्याची व्याख्या काय ती तरी ह्यांनी एकदा सांगावी. म्हणजे जेव्हा ताट बाण्यानं तुम्ही शिवसेना आणि भाजप म्हणजे भाजपबरोबर तुम्ही ताट बाण्यानं होता, तुम्हाला 18-18 खासदार तुमचे निवडून आलेले होते, राज्याच्या मंत्रिमंडळात तुम्हाला एवढे मोठे मंत्रिपद भेटले होते, केंद्रात भेटले होते, त्याच्यानंतर लोकसभेचं सभापती पद शिवसेनेला भेटलं होतं, माजी मुख्यमंत्री यांचे मनोहर जोशी त्या लोकसभेचे सभापती होते. हे सगळं म्हणजे काय आहे? दिल्ली पुढे झुकणं आहे. म्हणजे भाजपच्या काळामध्ये हे खिशामध्ये राजीनामे घेऊन वागत होते, हे वारंवार धमकी देत होते सरकारचे हे करायचं. जेव्हा अविश्वासाचा ठराव आला, चंद्रबाबू नायडू यांनी आणला, तेव्हा शिवसेनेचे खासदार सभागृह सोडून गेले होते. म्हणजे झुकणं आहे, म्हणजे अन्याय आहे. यांनी जेव्हा जेव्हा वारंवार मागणी केली, कितीतरी प्रकल्प यांनी रोखून धरले त्या सरकारला, म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना चिरंजीव आदुबाळ यांचे वडील उद्धवसाहेब ठाकरे हे तेव्हा शिवसेना प्रमुख होते आणि एक संध शिवसेना होती. त्या काळामध्ये यांनी वारंवार धमक्या दिलेल्या, म्हणजे अपमान होता यांचा, म्हणजे शिवसेना ही सडलेली होती. आणि आता जेव्हा की महाविकास आघाडीची निवडणूक लढवायची सगळी तयारी चालू असताना मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर केला जात नाहीये. जाहीर सभेमध्ये यांचे पितामह, यांचे पिताश्री माजी मुख्यमंत्री, best CM of the world, हे असं म्हणलेले आहेत की मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा, ते कोणीही जाहीर केलेला नाहीये. दिल्लीमध्ये हे वारंवार चकरा मारतात कारण की ह्यांचा बाणा ताठ आहे. म्हणजे तुम्ही बघा यांची शब्दकोश काय आहे, यांच्या शब्दकोशातल्या व्याख्या काय आहेत एकदा तपासा. हे वारंवार दिल्लीत चकरा मारतायत मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करा म्हणून. निवडणूक तोंडावरती आहे. लोकसभेमध्ये यांना तब्बल 21 जागा मिळून त्याच्यातल्या तब्बल 9 जागा निवडून आल्या, इतकं प्रचंड यश यांना लाभलेलं होतं. हे म्हणजे सगळं काय होतं? हे म्हणजे ताट बाण्याचं सगळं आहे. आणि भाजपच्या काळामध्ये अगदी किरकोळ 18 खासदार निवडून आलेले होते. ते म्हणजे काय की शिवसेना सडली.
21 जागा लढवून 9 निवडून येतात आणि ह्यांच्या जीवावरती त्यांचे एकाचे 13 होतात. म्हणजे काय की शिवसेना ताट बाण्याने महाराष्ट्रामध्ये आहे. शिवसेनेची इज्जत, बाळासाहेबांची इज्जत, हिंदुत्वाची इज्जत सोनिया गांधींच्या चरणी सुरक्षित आहे, आदूबाळाच्या म्हणण्याप्रमाणे. आणि धोक्यामध्ये केव्हा आहे शिवसेना, सडती केव्हा आहे ह्यांच्या पितामहांच्या भाषेमध्ये, की जेव्हा ह्यांचे 18 खासदार संसदेमध्ये निवडून आलेले होते, यांच्या इतक्या मोठ्या नेत्याला लोकसभेचं सभापती पद मिळालेलं होतं, तेव्हा मात्र शिवसेना सडली होती. आणि आता की जेव्हा हे दिल्लीला चकरा मारतायत, मला वाटतं त्या चक्रांना ह्यांनी काहीतरी काय पदयात्रा किंवा असं काहीतरी नाव द्यावं, किंवा जसं मंदिराच्या भोवती आपण फेऱ्या मारतो ना देवाच्या भोवती, ते तर काही झुकणं नसतं, त्याच्यामुळे ह्यांनी काय नाव द्यावं आता की नवीन हे जे काही चक्रा मारतायत त्या चक्रा नसून त्या प्रदक्षिणा आहे. दिल्लीला माननीय आदुबाळ यांचे वडील आणि ते स्वतः ज्या चक्रा मारतायत त्या चक्रा नसून प्रदक्षिणा आहेत. आणि ह्याच्या आधी दिल्लीचे सगळे नेते ह्यांच्याकडे येत होते, ते म्हणजे शिवसेना कशी सडली आणि शिवसेनेवरती कसा अन्याय झाला. आदूबाळांचे हे चिमखडे बोल ऐकल्याच्या नंतर माझ्या असं लक्षात आलं की आम्हा यूट्यूबरसाठी मसाला पुरवण्यामध्ये हे काहीच कमी ठेवणार नाहीत, आमचे सबस्क्रायबर्स वाढवणार आहेत, आमचे व्ह्युअर्स वाढवणार आहेत, तेव्हा त्यांना मनपूर्वक धन्यवाद. शिवसेने आम्हाला फक्त एकच भीती आहे की उद्या आम्हाला मिळणाऱ्या रेव्हेन्यूमध्ये उद्या हे आदुबाळ असा दावा करतील की आमच्या ह्या वक्तव्यामुळेच यांनी व्हिडिओ केले आणि यांचे व्ह्युअर्स वाढले, तर मी त्यांचा दावा मान्य करतो. शिवसेनेकडून तसा काही प्रस्ताव आला तर मी sushil kulkarni ंना विनंती करतो की आपल्या उत्पन्नातला काही वाटा शिवसेनेला द्यायला पाहिजे, कारण त्यांचं हे फार मोठं श्रेय आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.